जोगेश्वरी पूर्व येथील रहिवाशांना आता गॅस लाईनद्वारे गॅस पुरवठा, अखेर शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रयत्नांना यश. जोगेश्वरी पूर्व विभागामध्ये इच्छापूर्ती गणेश मंदिर रोड ते DG Waikar road येथील सर्व इमारतींमध्ये पाईपलाईन गॅसची सोय करण्यासाठी गेल्या 8 ते 10 वर्षापासून शिवसेनेच्या माध्यमातून प्रयत्न केल्यामुळे गेल्या 2 वर्षांपूर्वी मंजुरी मिळाली. परंतु मजास बस डेपोसमोर जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोड येथे काही तांत्रिक अडचणीमुळे, विशेष म्हणजे गॅस वितरण कंपनी आणि महानगरपालिका पूर्व विभागाच्या समन्वयाअभावी सदर काम स्थगित होते. त्यामुळे रहिवाशांची गैरसोय होत होती. त्यासाठी 31 मे 2024 रोजी गॅस वितरण कंपनीच्या बांद्रा पूर्व विभागाच्या BKC येथील मुख्य कार्यालयात वरिष्ठ अधिकारी श्री शहानवाज खान साहेब, श्री इरफान शेख साहेब, श्री संभाजी शिंदे साहेब यांची भेट घेऊन सविस्तर चर्चा करण्यात आली. त्यामध्ये महानगरपालिका के पूर्व विभागाचे अधिकारी यांच्याशी विभागाचे माजी नगरसेवक श्री अनंत बाळा नर यांनी संपर्क साधून मनपा गॅस वितरण कंपनी वरिष्ठ अधिकारी यांचा समन्वय घडवून स्थगित काम सुरू करण्यास भाग पाडले. यामुळे स्थानिक रहिवाशांना त्याचा लाभ होणार आहे. याचे संपूर्ण श्रेय हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना जाते. याचा फायदा Lily White Cooperative Society Limited, Joy Valencia Blue Meadows तसेच आजूबाजूच्या परिसरातील रहिवाशांना होणार आहे. सदर बैठकीस श्री रवींद्र साळवी, विधानसभा समन्वयक, श्री अनंत बाळा नर, माजी नगरसेवक, श्री बाळा साटम, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख नंदकुमार ताम्हणकर, श्री प्रदीप गांधी, श्री मंदार मोरे, श्री रवी सोगम, श्री शैलेश बांदेलकर, श्री नितीन गायकवाड, श्री दीपक तोंडलेकर उपस्थित होते. गेल्या 8 ते 10 वर्षापासून प्रलंबित असलेल्या सदर कामास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून सदर कामाची पूर्तता होत आहे. यासाठी नागरिकांनी आभार मानले आहेत. Shasan Batmya न्यूज चॅनलसाठी मुग्धा वाघवेकर. Shasan Batmya न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार.